Shri Gurucharitra Adhyay तेविसावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अखिल लीळा तोच विप्र प्रकट करिता झाला. वांज महिषी वर्ती त्याचे गृही तया गावी रे दिवशी क्षारमृत्तिका बहावयासी मागो आले महिषीसी द्रव्य देऊ म्हणती. विप्र म्हणे तयांसी नेदू आपली दुपती महिषी दावीत असे सकळिकांसी क्षीरभरणे दोन्ही केली. करती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतहीन काल होती नाकी खुण वेषणरज्जू अभिनव नवती गर्भ वांज महिषी कास नवती दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी तया ग्रामाधिपती प्रती. विस्मय करुण तयवेळी अधिपती आला तयाजवळी नमन करुणी चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रिमूर्तीचा अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी वरो नव्हतो कालची दिवशी क्षीर आपण मागितले. वांज म्हणता रागवोनी म्हणे क्षीर दोहात जाऊनी वाक्य त्याचे निघता मुखातुनी कामधेनू परिजाहली. विप्रवचन परिसोनी गेला तो राजा धावोनी सर्व दळ शृंगारोनी आपले पुत्र कलत्र सहित लोटांगणे श्रीगुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एका भावे करुनिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेणो आम्ही मंदगती माया मोह अंधकार वृत्ती तू तारक जगज्ज्योती उद्धरावे आपणायते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोर अंधारी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तूच रक्षता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसो. काय कारण आम्हापाशी येणे तुम्ही संभ्रमेसी कलत्र पुत्र सहितेसी कवण कारणे सांग मज.
एकोनी श्रीगुरूचे वचन राजा विनवी कर जोडून, तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे, उद्धारवया भक्तजना कीजे अवतार नारायणा, वसे जैसे भक्तमना संतुष्टावे तेणे परी, एशी तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणे वाखाणिती, भक्तवत्सल तूची मूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन, नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात, मठ करुणी तयस्थानी असावे आम्हा वृद्धरोणी, म्हणून लागे श्रीगुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्रीगुरु मनी विचारिती प्रकट होणे आली गती, क्वचित काळ येणे रीती वसणे घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पूर्वू म्हणती तयवेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देतू नराधिपासी, जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. श्री गुरुवचन एकोनी संतोष झाला बहुमनी, बैसवोनी सुखासनी समारंभे निघाला. नाना परीची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदुंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. याने छत्र पताकेसी गजतुरंग शृंगारेसी आपले पुत्र कलत्रेसी सवे चालती सेवा करीत. वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी वाखाणिती बंदिकारी ब्रीदतया त्रिमूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अतिप्रीती, अनेक परी आरती घेऊन आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नगरेश्वर. संतोषोनी श्रीगुरु प्रवेशले नगरात. तया ग्रामी पश्चिम दिशी असे अश्वत्थ उन्नतेसी, तया जवळी गृह ओसी असे एक भयानक. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसत असे तेथे एक समस्त प्राणी या भयंकर. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्य मात्रा करी आहार, त्याचे भय असे थोर म्हणून वोस गृह तेथे. श्री गुरुमूर्ती तयावेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तात्काळी येऊन चरणी लागत असे. कर जोडून श्री गुरुसी विनवित असे भक्तीसी, स्वामी माते तारी तारी ऐसी घोरांधारी बुडालो, तुझ्या दर्शन मात्रेसी गेले माझे आर्जव दोषी. तू कृपाळू सर्वभूतांसी उद्धरावे आपणा ते. कृपाळू मूर्ती श्री गुरु त्याचे मस्तकी ठेवती करू, मनुष्यरूपे होऊन येरू लोळतसे चरणकमळी.
श्री गुरु म्हणती तयासी, त्वरित जाई संगमासी, स्नान करिता मुक्त होसी, पुनरावृत्ती नव्हे तुझ. श्री गुरुवचन एकोन, करी राक्षस संगमी स्थान, कलेवर सोडून मुक्त झाला तत्क्षणी. विस्मय करीती सगळ लोक, म्हणती होईल मूर्ती एक, हरी अज पिनाक हाचे सत्य होईल. राहिले श्रीगुरु तया स्थानी, मठ केला तत्क्षणी, नराधीप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. श्रीगुरु नित्य संगमासी, जाती अनुष्ठान कालासी, नराधीप भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. माध्यान्ह काळी परियेसी, श्रीगुरु येती मठासी, सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधीप. एखादे समय श्री गुरुनाथ बैसवी आपल्या आंदोलिकेत, सर्व दळ सैन्यसहित घेऊनी जाय वनांतरा. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती, जैसा संतोष त्याचे चित्ती तेणे परी राहट देखा. समारंभ होय नित्य एकती लोक समस्त, प्रकाश झाला लौकिक मते ग्रामांतरी सकळे जना. कुमसी ग्रामासी होता एक तापसी, त्रिविक्रम भारती नाम त्यासी, वेद तीन जाणतसे. मानस पूजा नित्य करी, सदा ध्याय नरहरी, त्याने ऐकले गाणगापुरी, असे नरसिंह सरस्वती. एके त्याची चरित्रलीला, मनी म्हणे दांभिक कळा, हा काय खेळ चतुर्थाश्रमाला, म्हणून मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत, यतीश्वर निंदा करीत, म्हणून ओळखे मानसी. सिद्ध म्हणे नामांकिता, पुढे अपूर्व जाहली कथा, मन करुणी सावधानता एकचित्ते पैसावे. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतीपाख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्म राक्षस मुक्तकरणं नाम त्रयविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.